बंजारा समाज पण म्हणतोय की आम्हाला पण त्याच्यामधनं वरचं आरक्षण द्या, त्यात आमच्या नोंदी आहेत.
banjara
त्याच्यात नोंदी असतील तर गरीबाला दिलंच पाहिजे ना, का रोखायचं? द्या आम्हाला द्या, आम्ही काय येवले येवले काय? त्यांच्या नोंदी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे ना.
बंजारा समाजाचं शिष्टमंडळ पण तुम्हाला भेटलं म्हणे.
भेटलं नाही भेटलं तरी पण नोंद असल्यावर गरीबाला दिलं पाहिजे. मेले ते ऊस तोडू तोडू लमाणी समाज बंजारा समाजाचे आले हो त्यांचं लेकरायचं कल्याण आणला ना काढून शेंगाने मारणे का भाई आपले पास. इथं गप्पा हाणेंगे हाणेंगे गेले. समाजाकडून फडणवीस साहेब त्यांचं कौतुक करून घेणार. पुन्हा मराठ्यांचा अपमान करून मराठ्यांचा रोष फडणवीस साहेब अंगावर घेणार नाही, कारण आम्ही लय मोठी लढाई जिंकली पोरांनी गरीबाची.
कोल्हापूर गॅजेट पण लागू करा अशी मागणी होते आज, त्याच्या संदर्भात पत्रकार परिषद होते.
सातारा, कोल्हापूर ते सगळेच बसतात, पुणे, औंध सगळे पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यातच येतात.
ते
सातारा म्हणजे काय नुसतं साताराच नाही येते, सातारा गॅजेटियर म्हणजे काय नुसतं साताराच नाही येते, तर त्यात 25 लाख नोंदी आहेत त्या काळी, त्या काळच्या 25 लाख नोंदी आहेत. आपण पुणे गॅजेटियर सुद्धा त्याचाच उल्लेख आहे, घ्यायला लावलाय, औंध संस्थांचा घ्यायला लावलंय, बॉम्बे गव्हर्नमेंटचा घ्यायला लावलंय. आपण काय सोडलं नाही. पश्चिम महाराष्ट्रातला एक मराठा ठेवत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पश्चिम महाराष्ट्रातल्या गोरगरीबाला मी आहे ना,
शेवटचा प्रश्न असा आहे की महादेव कोळी समाजातले लोक पण म्हणतायत की ते हैदराबाद गॅजेटियरचा आम्हाला लाभ द्या आणि बंजारा समाज पण म्हणतोय की आम्हाला पण त्याच्यामधनं वरचं आरक्षण द्या, त्यात आमच्या नोंदी आहेत आदिवासीचं.
banjara
त्याच्यात नोंदी असतील तर गरीबाला दिलंच पाहिजे ना, का रोखायचं? असली काय भूमिका पाहिजे ती? देता आम्हाला द्या, आम्ही काय येवले येवले काय? हां, द्या तर सगळं त्यालाच द्या, द्या तर आम्हाला द्या. आमच्या लेकरात आमच्या नोंदी काय त्याच्यात मराठ्यांची संख्या आहे, इतके कुणबी आहेत, आमचं आम्हाला देऊन टाका. त्यांच्या नोंदी असतील त्यांनाही द्या, का नाही द्यायचं? ते त्याचसारखं आहे काय, सवलती घ्यायच्या त्यालाच घ्यायच्या, महामंडळ असलं त्यालाच घ्यायचं, आरक्षण असलं त्यालाच घ्यायचं, 350-400 जातीचं स्वतःच्याच जातीला एकट्यालाच वापरायचं नोकऱ्यात शिक्षणात आरक्षण तसले आम्ही नाहीत ना. मराठे छत्रपती शिवरायांच्या विचाराचे अस्सल ओरिजिनल, त्यांच्या नोंदी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे ना.
बंजारा समाजाचं शिष्टमंडळ पण तुम्हाला भेटलं म्हणे.
भेटलं नाही भेटलं तरी पण नोंद असल्यावर गरीबाला दिलं पाहिजे. गरीबातल्या लेकरांना काय गेले, मेले ते ऊस तोडू तोडू लमाणी समाज मागून येऊन पुढे गेले त्यांच्या आरक्षणावर. नका बोलायला लो म्हणा मला आरक्षण घेणाराला, मागून येऊन पुढे गेले. पहिले मुकादम होता लमाणी समाज, बंजारा समाज, ऊस तोडणारे मुकादम झाले आणि मुकादम ऊस तोडणारे झालेत बंजारा समाजाचे आले. हो त्यांचं लेकरायचं कल्याण.
पाटील, आज आणि उद्या obc नेत्यांची मुंबईमध्ये बैठक होती. झाला की विषय?
हे
बैठक झाली, मात्र राजकारणातला कुठलाही मराठा नेता या अनुषंगाने बोलत पण नाही, मीटिंग पण घेत नाही.
बोलते ना आता, आता बोलते. तुमच्या म्हणण्यानुसार जर आता OBCच्या नेत्याची बैठक आहे, घेऊन द्या ना, त्यांनी किती घ्या देऊ, आपण काय आला इथं, आपण आहे ना, किती एक होऊन द्या.
आणखी एक प्रश्न आहे.
मागं एक झालं ते जार नाही काढेंगे, नाही काढूंगे देंगे, नाही काढूंगे देंगे, आणला ना काढून. त्यामुळं शेंगाने मारणे का भाई आपले पास, इथं गप्पा हाणेंगे हाणेंगे गेले, आपल्याकडं नाद नाही लागत, घेऊन द्या. तुमचं म्हणणं आहे ना ते बैठक गेले, मराठ्याचे राजकीय नेते घेत नाहीत, बघा तुम्ही इथून पुढे घेते का नाही.
एक प्रश्न आहे पाटील.
तुम्ही बघा आता मी आता मराठवाड्यातली बैठक घेणार आहे एक, आणि पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा घेणार आहे नेते.
हो, एक नाही, एवढं एवढं लई महत्वाचं ऐक ना, लई महत्वाचं, लई महत्वाचं एक प्रश्न आहे.
महत्वाचं आहे.
ते नवनाथ वाघमारे सर असं म्हणतात, निजामांच्या अवलादीला OBCतून आरक्षण देण्याचा निर्णय हाणून पाडायचा आहे. निजामांच्या अवलादी.
ज्यांच्या कुंकडच काही उगलेलं नाही त्यांना काय बोलावं. चलो धन्यवाद.
पाटील, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही त्या आरक्षण मिळाल्यानंतर आणि आरक्षण मिळण्याच्या आधी सुद्धा त्या खुट्टा चौकामधून दंड थोपटले होते आणि आरक्षण मिळाल्यावर सुद्धा दंड थोपटले, त्याला उत्तर म्हणून हाकेने सुद्धा दंड थोपटले.
त्यांना नाही मोजित आपण. काय आपण कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं, किती महत्त्व कोणाला द्यायचं. स्वतःच्या जातीसाठी लढावं ती जात मोठी, दुसऱ्याच्या इकडं लेकराच्या अन्नात माती घालून काय उपयोग. हां, आपण केलं का कधी म्हटलं धनगर बांधवाला विरोध, कोणत्या दलित मुस्लिमाला विरोध किंवा मायक्रो OBCला आपण ह्या असल्याला मोजायचं नाही आणि गिनायचं नाही केवढ्याचे आहेत म्हणून. आणि आपण विशेष क्लिअर सांगतो, आपण त्यांना कधीच विरोधक मानला नाही, आजही नाही आणि कधी मानणार पण नाही. मानल्यावर बघू.
दोघंही OBCच आहात ना?
चलो धन्यवाद. कोण?
ते obc आणि तुम्ही obc.
पण मी दोन्ही बी आहे. मराठा बी आम्हीच, कुणबी बी आम्ही, शेतकरी बी आम्हीच. मग चलो धन्यवाद.